आज या ठिकाणी सुरुवातीलाच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं सर्व अनुयायांना सर्वांनाच डॉक्टर बाबासाहेब प्रेम पूर्ण संपूर्ण वशियांना सर्व तालुक्यातील बांधवांना ला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आज पत्रकार परिषद घेण्याचा मुख्य होतो पत्रकार बांधवांना पण लक्षात आल्याचा अचानक पत्रकार आहे कारण दोन दिवसापूर्वी विद्यमान आमदार आणि खासदारांनी आमसभा घेतली पाच महिन्यानंतर विकास कामाबद्दल जाग आली त्याबद्दल जरा बर वाटत परंतु यामसभा होती का जाणीवपूर्वक त्यांना टार्गेट करण्याकरता एक वाईट हिंदून त्या ठिकाणी सर्व जे काही प्रश्न विचारणारी मंडळी होती कोण होती कशा विघ्न संतोषी प्रश्न विचारत होती कशा पद्धतीनं या पारशी तालुक्याच्या विकासामध्ये जवळपास शेतकऱ्यांना दिले गेलेलं अनुदान कोटी रुपयाचा निधी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब एकनाथ शिंदे शिंदेसाहेब दादा या सर्वांच्या मार्गदर्शनाने आपण आणलेला होता आणि एवढं सुंदर काम करण्यामध्ये ज्या सर्व अधिकारी कर्मचारी बांधवांनी आपलं योगदान दिलेलं होतं आणि एक तालुका गतीमान होता आणि इतका विकास दर आठवड्याला कोट्यवधी रुपयाच्या निधीची या ठिकाणी घोषणा होत असायची आणि त्या पद्धतीच अधिकारी बंद भगिनी पण नियोजन करण्यामध्ये मदत करायची परंतु आजपर्यंत ज्यांनी या ठिकाणी अधिकाऱ्याला ते निश्चित हा धरलं आणि विनाकारण अधिकाऱ्याला धमक्या करन, द्यायच्या तुझं बघतो तुझं करतोच हेच करा तेच करा असे काम होत नसतात अधिकाऱ्याला धमधाक देऊन वजन ते पुढं फलतून विभाग दाखवायचा ही जी पद्धत आहे मला जनतेने ओळखलेली आहे पाच महिन्यामध्ये मी ऐकतोय आणि मी काम सगळे दादा जवळपास पाच महिने झालं माझी पत्रकार परिषद नाही तुम्ही माझ्या पुढे नाही मी शहानपणानं कशा पद्धतीने कारभार चाललेला आहे किंवा जे काय चाललेलं आहे हा तालुका माझा आहे तालुक्यातले नागरिक माझे आणि ह्या सर्वांचं माझं कर्तव्य त्यामुळं पाच महिन्यामध्ये तो कामकाज मी पाहतोय सर्व जनतेच्या भावना माझ्यापर्यंत येत आहेत फार मोठी झालेली आहे फार मोठा विकासाला एक खिळ आहे आणि गेल्या पाच महिन्यामध्ये तर माझ्या मैत्रीप्रमाणे कुठलाही निधी या तालुक्याला प्राप्त झालेला नाही आणि विनाकारण एवढा रुबाब दाखवायचा त्या अधिकाऱ्यांना की ज्यांनी रातरात बसून माझ्याबरोबर काम केलं आणि या तालुक्याच्या सगळ्या विकास कामा फार मोठं योगदान दिलं अशा सर्व अधिकाऱ्यांना त्या दिवशी तागावृत्ती दाखण्याचा प्रयत्न केला उदाहरणार्थ पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये शहरात आज शहरातली पंच्याण्णव शहाण्णवची पाणीपुरवठा पुरवठा योजना कोणाच्या काळात झालेली होती किती वेळ पुरवठा झालेली होती आधी किती वेळ लिकेज होते हे आपल्या सगळ्या पाचशेकरांना माहिती आहे त्यामुळंच फडणवीस साहेबांनी आणि शिंदे साहेबांनी दादानी दोनशे शहाण्णव कोटी रुपयाची रोज चार कोटी लिटर पाणी आपल्याला उपलब्ध होईल अशी पाणीपुरवठ्याची योजना पण आपल्याला दिलेली आहे त्याचं काम जवळपास सत्तर टक्के काम पूर्ण झालेलं आहे वास्तविक बाबा मी सुद्धा प्रतिज्ञा केलेली होती की कसल्याही परिस्थितीमध्ये मीपर्यंत पाणी आलं पाहिजे परंतु छोटी ही लोकशाही लोकशाहीमध्ये काय काय कुठल्या कारणानं माझा पराभव झाला असं मला मान्य काय माझ्याकडनं कुठल्या काम करत असताना धोका झाले असतील किंवा कळत काय झालं असेल त्यामुळं कुठं थोडीफार नाराजी असेल त्यामुळं काही आत्मसमर्थन मला पराभव करावा लागला परंतु एखाद्याला लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी निवडून दिल्यानंतर त्यांनी काम करत असताना त्यांना अडथळा ना येणार नाही याची दक्षता मी घेण्याचा प्रयत्न केलाय त्यांनी काम करावं अशी माझी अपेक्षा होती म्हणून तो मी पाच महिने झालं पाहतोय की ते मुंबई आणि पुणे याच्यामध्ये दिवस आहेत आता वय पाहायला गेलं तर त्यांचं सत्याहत्तर वय आणखी मी फोटो सेशनच चालू मंत्रालयात जायचं आणि एक रुपयाचं तर निधी तालुक्यात आलाच नाही परंतु एकदम नौका व्यक्ती असेल कुणाबरोबर मंत्र्यांबरोबर फोटो काढायचे ते फेसबुकला टाकायचे हा एक नव्यान प्रयत्न आता आम्ही पाहताना बघतोय आता आम्ही मुंबईला असतोय किंवा पंधरा दिवसात एक दोन दिवस मुंबईला असतोय सगळ्या मंत्र्यांबरोबर बस फोटा पण आम्ही कधी फोटो व्हायरल करत नाही मान्य मुख्यमंत्र्यांवर मी भेटतो बोलतो घेतो किंवा शिंदेसाहेब असतील दादा असतील आम्ही एवढ्या मोठ्या आमच्या परंतु असा प्रकार काही करत नाही अत्यंत या ठिकाणी चालू परंतु तालुक्यावरती फार मोठं दुर्लक्ष या ठिकाणी चालू आहे आज खासदार सुद्धा एवढी नोटी गेली त्या ठिकाणी एवढा गेल्या वेळेस पण खासदार होते आणि आता पण आहे किती निधी या तालुक्याला त्या जाहीर करायला पाहिजे मी बार्शी एवढ्या निधी आणला किंवा केंद्राचा मोठा प्रोजेक्ट आणला असं काहीतरी या ठिकाणी सांगणं अपेक्षित होतं किंवा आमसभेच्या निमित्तानं तालुक्याला काही गोष्टी अपेक्षित होते परंतु कारण नसताना काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना धारावर जाण्याचा प्रयत्न केला या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं हे सर्व अधिकारी किंवा कर्मचारी शासकीय मी मग सांगितलं की आता आपण पण म्हणतात की अधिकाऱ्यांची कर्मचाऱ्यांची बाजू दोन राजभोग आहे शेवटी अधिकारी आणि पदाधिकारी हे दोन चाक आहे दोघांनी हातात हात मिळून जर काम केलं तर तालुक्याचा ताल विकास होत असतो आता मी काम करत असताना आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे सगळ्या अधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणला त्याची काम खाना कोपऱ्यामध्ये रस्ते गटारी योजना शेतीची शेतीच्या पाण्याचा विषय काम आता शेतीला सुद्धा पाणी त्या ठिकाणी प्रत्येकाच्या शेतामध्ये आता पाणी चालू आहे आपल्या सगळ्या उपळे वगैरे स्लीपर पिपळी कपळ्या भागामध्ये जाईल आता पाणी त्याचं सुद्धा दर आठवड्याला तुम्हाला पत्रकारांना पण सांगू इच्छितो दर आठवड्याला बैठक या ठिकाणी होते खासदेवर असते मी प्रमाणित म्हणून आणखी माझे आमदार स्वतंत्र काम करण्याचा प्रयत्न करतो कारण या तालुक्यातील जनता माझी या तालुक्यातील जनतेने मला एक लाख सोळा हजार मतदान दिलेलं आहे थोडंफार काही जर आपण केलं तर तो विषय जर बाजूला ठेवला तर या ठिकाणी पाणी आलं पाहिजे शेतीला पाणी मिळालं पाहिजे या दृष्टीकोनातून आपण प्रयत्न करतोय आता दुर्दैवाची बाब की बजेटमध्ये शासन कोटीचे अरे बाबा ती पहिलंच काल त्या तुँ ना, ना, ना। थी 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 एक विधवाज कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला इथं आणलं त्याला शब्द दिला की तुम्ही काळजी करू नका म्हणजे तुम्हाला अडचण येणार नाही त्या धर्तीवरती त्यांनी जे पाच सात वर्षात काम करायचं एक वर्षामध्ये काम करून शेतामध्ये पाणी नेण्याचा प्रयत्न केला शेतामध्ये आता पाणी चाललेलं आणि त्यांनी सुद्धा मान्य फडणवीस साहेबांकडनं त्याची तरतूद केली आणि ती बजेटमध्ये मध्ये केली तर म्हणले आम्ही आज तुमचा काय संबंध आहे का त्याच्यामध्ये एवढ्या दिवस आमच्यापेक्षा जास्त ताकदीच्या संख्येमध्ये तुम्ही होत आहे कोणाच्याही शेतामध्ये पाणी गेलेलं नाही कोण नवटंकी करण्याचा काय प्रयत्न या ठिकाणी कोणी करू नये आता ट्रान्सफॉर्मरच्या बाबतीमध्ये किंवा लाईटच्या बाबतीमध्ये आता त्या दिवशी सुद्धा तो दहा एम एम एलचा ट्रान्सफॉर्मर चालला होता मी काही पत्रकार बांधव माहेर राहिले होते सुद्धा माझे फोन दाखवले पुण्याला होतो मी पुण्यावरून रस्त्याला येत असताना सुद्धा जीप इंजिनियरला अधिक्षक अभियंताला डेप्युटी सगळ्यांना पुन्हा कोणाकोणी करून विश्वास पाटील साहेबांना सुद्धा एमसीबीचे आपले डायरेक्टर आहेत त्यांना सुद्धा फोन करून आपण तो उत्तर ट्रान्सफॉर्मर सांगलीवरून देण्याची व्यवस्था केली तो कसला सरकार चालू पण झालेला आहे आणि काही अधिकाऱ्यांनी मला विनवणी केली की भाऊ आता आम्ही कुणाकडे बघून काम करायचं काही प्रोग्राम त्यांनी तयार करून आलेला आहे काही सध्याच्या लोकप्रतिनिधीकडे ते गेले होते की आपल्या माणसीला लोडचा तुकडा पडू लागला लाईटची कमतरता भासू लागलेली आहे आपल्याला कमीत कमी वीस टक्के आणखीनही काही बरे वगैरे बसवण्याची आवश्यकता आहे आणि चांदा रोड काही नवीन काही आता एम आय डी सी किंवा जे काय होतं तिथलं पण काम थोडं प्रलंबित राहिलेलं आहे आणि अशा रीतीनं त्या ठिकाणी नियोजन करणं काय आता पुपळवाडे रोडला नव्या नवी इंडस्ट्री झाली आहे कारण की असं किंवा आणखी नव्याने काही कारखाने उभारलेले त्यामुळं त्यांना सुद्धा लाईटची फार मोठ्या गरज आहे त्यामुळे आणखी नव्याने काय कर उपाययोजना करणं गरजेचं आहे परंतु त्या अधिकाऱ्यांना वेळ सुद्धा दिला गेला नाही परंतु निश्चित मानून या ठिकाणी ज्या ज्या आवश्यक बाबी त्या ठिकाणी केल्या जातील उद्या असं कोणी म्हणू नये की राजभवला या ठिकाणी आता थोडं आम्ही शांत बसण्याचा सल्ला दिलेला आहे आणि राजभवन मध्ये मध्ये कारणात लोक प्रतिनिधीला काम करून देत नाही परंतु पाच महिने जर पाहिलं तर जनतेतला जो सूर आहे बारशी गेली बारशीचं कसं होणार अशी चिंता माझ्या तालुक्यातल्या जनतेला पडलेली आहे परंतु या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो कुठल्याही माझ्या जनता चिंता करण्याचं काही कारण नाही किती कर्तृत्वान गेले फक्त करण्यामध्ये ते ती आहेत आणि किती कर्तृत्वान आहेत किंवा काय संपूर्ण तालुक्यातील जनतेनं पाहिलेलं आहे कुठल्याही जनतेला भेटायचं नाही काय नाही अशा पद्धतीचा प्रयोग झालेला आहे परंतु कुणीही काळजी करण्याचं या ठिकाणी कारण नाही कुठल्याही अधिकाऱ्यांनी काळजी करण्याचं कुठलंही कारण नाही कुणी जरी कुणाच्या मार्फत त्या ठिकाणी धम देत असेल तेव्हा काय आणखी प्रकार खासगी जर आपण दगड माध्यमांनी चौकशी केली तर होईल कुठल्या अधिकाऱ्याला धमक्या देऊन काय मागितलं जातंय या ह्या कॉन्ट्रॅक्टरकडनं आम्हाला एवढी रक्कम घेऊन द्या त्या कॉन्ट्रॅक्टरकडनं आम्हाला एवढी रक्कम घेऊन द्या काय सवय लागलेली आहे कुठल्या लोकप्रतिनिधीला त्याचं सुद्धा काय माहिती पत्रकार बांधवांनी किंवा जनतेनं घेणं अपेक्षित आहे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं या ठिकाणी मत आहे एवढी घाणरडी अवस्था की शेवटी अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यां पुढं एक हप्ते मागण्याची भीक मागण्याची सवय लागलेली लोकप्रतिनिधीला संपूर्ण या भागामध्ये माहित आहे की कोण पैसे मागतंय कोण ब्लॅकमेल करतय हे अत्यंत दुर्दैवाची बाब आहे आणि अशा पद्धतीनं जर कोण काही नाटक करत असेल सा। शेवटी सरकार कुणाचा आहे कोण सरकारमध्ये आहे सगळ्यांना माहिती त्यामुळे कुठल्याही अधिकाराचं काही होणार नाही कुणाची बदली पण होत नसती काय होत नसती सक्षम बनवणं त्या अधिकारी बांधवाने पण प्रमाणित बनवणं या ठिकाणी या तालुक्याची सेवा करावी निश्चित बनवणं सरकार पूर्ण देवेंद्र फडणवीस साहेब एकनाथ शिंदे साहेब दादा सगळे ताकदीनं पाठीमागे राहतील कुठल्याही अधिकाऱ्याला किंवा पदाधिकाऱ्याला या ठिकाणी काम करताना कुठल्या अडचणी नाही तालुक्याच्या हिताची जी जी कामं असतील त्या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीनं नियोजनबद्ध या ठिकाणी या तालुक्याचं कामकाज केलं जाईल आणि पुन्हा एकदा इच्छितो आपण पाच महिन्यामध्ये पाहिलेलं आहे किंवा आणण्यामध्ये लोकप्रतिनिधी सक्षम नाहीत हे संपूर्ण तालुक्याने ओळखलेलं आहे भविष्य काळामध्ये ज्या पद्धतीनं पूर्वीच्या कामकाजामध्ये सहभागी होऊन या तालुक्याच्या विकासामध्ये आपण हातभार लावत होतो त्याच पद्धतीनं या ठिकाणी भविष्य काळामध्ये सुद्धा तर कुठलंच काम नाही जास्त लक्ष दिलं जाईल अशा पद्धतीचा शब्द देतो आणि पुन्हा एकदा सांगतो माझ्या सर्व कर्मचारी अधिकारी कुणीही काळजी करून बाबा नव्हत मी तुमच्या बरोबर आहे तुमच्या पाठीशी उभा आहे कुणी ब्लॅकमेल करत असेल तर माझ्याकडे या मी सगळं विस्ताराला खंबीर

सुरुवातीपासूनच जरा ते माझी मग ही म्हणली असते बघा आम्हाला कामच करून देत नाही परंतु हे जीवन जाण्याची मानसिकता नाही कारण मी पूर्वी पण सांगतो आधी सांगतो उद्या पण सांगतो अधिकाऱ्याने जर पाठी सुभारलं किंवा काम करताना त्याला जर बरोबर करून मदत केली किंवा त्याला येणारे अडथळे दूर केले आणि निधी आणून जर दिला तर ती काम करणार नाही आता त्या दिशा आमच्या पाहिजे तेव्हा लोक म्हणून जा तुम्ही निधी आणा ना काही एका एक कोटी ऐंशी लाख अजून बँकेवर राहतात आणि तुम्ही पैसे आणा अधिकाऱ्यांच्या तिथं ऑर्डर द्या त्या अधिकारी करतात ना काम आणि तुम्ही काम करता नाही कुठलं काम करता अधिकारी काय किशनल्या पैशात काम करणार आहे काय पाण्याच्या बाबतीमध्ये पाणी येत नाही पाणी येत नाही अरे आम्ही किती खर्च आम्ही स्वतःचे टँकर काय लावले गेले वेळेस टाके आम्ही स्वतः दिले काही मोटरी स्वतः दिल्या तसं जरा किशन हवे झाला ना थोडा आता तुम्हाला दिलेलं लोकांनी निवडून मग जरा किशन हात जाऊ दे तुमचा तुम्ही लोकांना पाण्याची अडचणी देऊ नका आठ आठ तास आधी उद्या पाणी येते आम्हाला फोन येतो सकाळी मलाच फोन म्हणजे सहा वाजल्यापासून सात वाजेपर्यंत जिथं कार चली तिथं बाहेर वारमुळेला ताबडतोब पाठवायचे किंवा अधिकाऱ्याला ताबडतोब जायचे हे उद्यात कधी झोपत्यात कधी तुमची तुम्हालाच माहिती आहे त्यामुळं असं जर म्हणलं तर कसं काम होणार आपण म्हणले की पाच महिन्यात विरोधकांनी एकदाही निधी आणला नाही दोन महिन्यापूर्वी त्यांनी एक सोशल मीडियावर पत्र व्हायरल केलं की उपसा सिंचन योजनेसाठी एकोणसत्तर हजार कोटी मंजूर एकोणसत्तर कोटी मंजूर आपलं काय <laughs> सातशे कोटीची प्रशासकीय मान्यता पण आणली तीनशे तीस कोटीचे टेंडर पण काढले आणि हे जे सगळ्यात मोठे साक्षीदार महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब मध्ये आले त्यांनी सांगितलं की उपसा सिंचन योजना केवळ आणि केवळ राजाभाऊ राऊत मुळे मंजूर झाली राजाभाऊ राऊत म्हणजे बारशीचे बहिरत आहे आता जर साक्षीदार या ठिकाणी एवढं तर काही नाही का अधिकार आहे का मी मी आमचे म्हणायचा शेवटी मी साहेबांकडे गेलो आणि ते दे, दे काम थांबू ये आता जसं आमच्या मित्र पोर यांनी सांगितले की पाणी कधी आलो आहे पाण्याची प्रतीक्षा शेतकऱ्या प्रमाणात शेतकरी बांधवा त्यामुळं कुठलंही काम घडू नये म्हणून त्याची तरतूद केली त्यांची बिलं काढून दिली आणि युद्धपातळीवरती काम चालू आहे लवकरात लवकर सगळ्यांच्या शेतामध्ये कसं पाणी जाईल त्यातून यांचा काळी तसं बोलण्यात यामध्ये तुम्हाला सांगतो एवढे मोठे साक्षीदार आहेत पुण्यामुळे आले का